नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
नवीन पिढीला आपल्या जुन्या संस्कृतीची जाणीव होण्यासाठी कोडोलीत आयोजित केलेले दख्खन महोत्सवाचे उद्घाटन कोडोली ग्रामपंचायतीचे सरपंच शिल्पा झेंडे यांच्या हस्ते व यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव डॉक्टर जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. कोडोलीच्या दत्तमठीच्या पटांगणावर हा कार्यक्रम पार पडला. माजी आमदार कैलासवासी यशवंत एकनाथ पाटील, कैलासवासी प्रदीप यशवंत पाटील व कैलासवासी वासंती देवी पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी गाथा महाराष्ट्राची या कार्यक्रमातून नवीन पिढीला महाराष्ट्राच्या जुन्या संस्कृती व त्याचे महत्त्व तसेच गाण्यातून ग्रामीण महाराष्ट्रातील सणांचे महत्त्व व त्यावेळी केले जाणारे परंपरा याचे पैलू उलगडण्यात आले. यावेळी यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा पद्मजा पाटील, यशस्वी फाउंडेशन अध्यक्षा विनिता पाटील, उपाध्यक्षा वैशाली पोवार, उपसरपंच मोहन पाटील, सर्वोदय सोसायटीचे चेअरमन लक्ष्मण कुलकर्णी, नितीन कापरे, डॉक्टर मिलिंद गोडबोले, मंदार पसरनीस, तनिष्का गटप्रमुख प्रमोदिनी माने, दीप्ती कोळेकर यांच्यासह कोडोलीतील प्रतिष्ठित नागरिक, फाउंडेशनचे पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.